नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं sahil Shelar vlogमध्ये. आणि डे 2मध्ये, तर डे 2ला आम्ही पोचलो एकवीरेला. तुम्हाला कालच बोललो आम्ही, रील अपलोड करतोय यांची. आणि चला आता बंगल्यामध्ये आहो. तुषार आम्ही पोवाला लावतो थांब. आतिश, काय डे 2 मॉर्निंग झाली?
शुभ सकाळ झाला, शुभ एकविरा. आता आम्ही उठलो, एक चहा आणि पोळी खाल्ली. आता पुढचा कार्यक्रम तुम्हाला दाखवेलच साहिल. म्हणजे रात्री जरा मला काय समजलंच नाही काय झालं. 5 वाजले काय.
चला, आणि ईश्वर आपले, ईश्वर ओ डे 2 मध्ये काय म्हणणार? आजचे डे 2, विला नंबर डे 2.
हा, आज फुल एन्जॉय. काल तर खूप रात झालेली, 5:30 वाजले आपल्या झोपायला.
6 वाजले.
6 वाजले झोपायला. आमची बघू शकता आपण दुपारची मजा अजून गेली नाही, नंतर बघायला भेटेल.
चला, हे सर्व डान्स करतात, चहा पितात. युविका पण आहे आमची. चला, सगळे नाचतात पण ते भेटूया पुढे नंतर. चला, आता फवारा वगैरे चालू केले. तेजूने आमचे चहा आणला. तेजू मॉर्निंगचा चहा घेऊन आले डे 2 मध्ये. <laughs> सकाळी 6ला झोपलो ना आपण. चला आता, ए उशी मार. चला, मॉर्निंगचा चहा पिता सर्व, भेटू पुढे. ए ते लागला का विचार? तेव्हा पाणी पिलं तिने. ए आणि का जा भाऊजा.
मित्रांनो, उपवासाचे पोले चालू आहेत. हे कानाचे पोले आहेत, कानाचं पण चणाच्या पिठाचे ना, चणाच्या पिठाचे पोले चालू आहेत बघा तुम्ही. खुशी कसा लागते खुशी? चला आता नाचून वगैरे झाला सर्व काय. हे तनुजा काय आहे बस जेवायला? जेवला काय? सगळे बसले जेवायला. आता त्यांचं जेवण झालंय, भेटू पुढे चला. आणि हे तारक नेता बघतो ते, चला भेटू पुढे. तर आता आम्ही निघतोय वरती आईच्या डोंगरावरती. आता तुम्ही बघू शकता सगळ्यांनी एक मॅचिंग घातले बघा, एक मॅचिंग, एक मॅचिंग. चला आता टेम्पो घेऊन चाललो आम्ही दर्शनाला. हा तो काका तो चिकन. चला मित्रांनो, आता पोहोचलो आपण पायथ्याजवळ. सर्व टेम्पोतनं उतरतात. पाणी पण चालू आहे खूप. तर दर्शनाला जाऊ आईच्या मस्तपैकी. आरती ताई कसं वाटते?
एकदम भारी, मस्त आहे.
पाणी पण चालू आहे. चला दर्शनाला जाऊ, नंतर फोटो वगैरे काढू, भेटूया पुढे.
ए नाचा.
पैसेवाला गुरूप मध्ये फुल एन्जॉय. पैसेवाला गुरूप जिंदाबाद. पैसेवाला गुरूप जिंदाबाद है, जिंदाबाद था, जिंदाबाद रहेगा.
आता पोचलो आम्ही पाच पायऱ्यांच्या इथं. दर्शनासाठी अर्धा तास बाकी आहे. अर्धा तास बाकी आहे दर्शनासाठी.
चला.
या तिथं गेल्यावर
चला कुणाला चल. कुठलं पाच पायऱ्यांवरती रोहिणी आली फायनली. लास्ट झेंडा आहे, लास्ट झेंडा. हे ताई, लास्ट झेंडा आलाय. तर मित्रांनो, आता आम्ही पोहोचलोय आणि उद्या वगैरे सर्व खालीच आहेत, ते येतील नंतर. ते पहिले रील काढून घेतो यांच्या, नंतर तुम्हाला भेटतो. चला. आणि सगळं सामसूम आहे. सुंदर आपला आईचा डोंगर. पहिले दर्शन करतो तर तुम्हाला भेटतो. मित्रांनो, स्वर्गाहून सुंदर म्हणजे आपला आईचा डोंगर. आणि आता तुम्ही डेचा व्ह्यू बघत असणार, एकदा नाईटचा पण व्ह्यू बघून घ्या आईच्या डोंगराचा. यांनी का आम्ही पालखीच्या टायमाला येतो नाईटचा व्ह्यू बघायला, लाईटी वगैरे असतात. आता बघा नाईट सुंदर. ह्यो आपला आईचा डोंगर, मस्त डोंगर, धबधबे, पाणारे. चला दर्शनाला जाऊ आपण, भेटू पुढे. मित्रांनो, वरती आलो आता आपण. तुम्ही बघू शकता कोण कोण आलोय. कोणाला एकविरा माते जय.
एकविरा माते की आहे आहे
आयलो आयलो आई माऊले.
हॅलो.
चला जाऊ चला दर्शनाला, भेटू चला मंदिरात. आये आई माऊली. तर मित्रांनो, दर्शन वगैरे झालंय. आता त्यांना विचारू आपण दर्शन कसं आलं. प्रथम दर्शन कसं आलं?
दुपारी येऊ का 2 वाजता?
कसं वाटलं आईचा लुक वगैरे?
काय?
लुक आईचा.
मस्त मस्त मस्त.
तुझ्या दर्शन कसं आलं?
दुपारी खावाय.
दर्शन कसं आलं?
खूप छान, मस्त मजा केली, फुल एन्जॉय केली, मस्त खाली एन्जॉय केली, नाचलो आपण फुल.
डायरेक्ट दर्शन. आता एन्जॉय आहे घरी.
हा, कुणाल शेटनी फुल मजा घेतली, कुणाल शेटनी मेन ना खाली.
आहे
चाललो.
आई माऊले.
हॅलो.
जावया फुल खुश झालेत, यंदाची वस्ती भेटली म्हणून जावई खुश झाले.
रात्री फुल एन्जॉय आहे.
आती जावई, आती तुषार का
जावयांना
ए रातची झोपला तर त्याला पाण्या ना.
जावई, कुणाल जावई.
जावयांना वस्तीला ठेवल्याबद्दल
ए तुम्हाला पण
धन्यवाद.
मनापासून आभार.
ए, जो झोपा रागायला झालं ना, पाणी टाकेल.
जाय हा जावई.
कोण बोलला तूच नको झोपू.
बघू आता, बघू आता, बघू
रात्री 12 पैसेवाल्या ग्रुप मध्ये रात्री 12 नंतर फुल एन्जॉय आहे, Full enjoy.
बघू आता.
12 नंतर रात्री.
आज चतुर्थ आहे म्हणून,
बघ
आता मला चतुर्थी पडली ना, तर आम्ही काही चणे शेंगदाणे दिवस काढले, पण रात्री 12
नाही तर
आम्हाला हे
आईच्या दारी आम्हाला सगळं माफ आहे, आम्हाला सगळं माफ आहे. आई आहे आमची समजायला.
अजून गोष्ट आता ते जुनं आलं.
तर मित्रांनो, आता झालं, आता चला निघतो इथून आम्ही आता रूमवरती परत आलो. आता खाली दर्शन बिशन घेऊन टेम्पो तर भरलाय. ए ईश्वरदा, दर्शन ओके ना? ओके मध्ये thank you. आत्ता घरी मजा आत्ता. ए भाई, 12 वाजेनंतर मजा आहे, 12 वाजेनंतर गाल जोड.
अरे गाडी मग चल.